Affiliate मार्केटिंगमध्ये काम काय करावं लागतं? मी बेस ग्रुपमध्ये ॲडमिशन तर घेतलेलं आहे, मला ॲफिलिएट मार्केटिंगसुद्धा करायचं आहे, बट कसं करायचं, कुठून सुरुवात करायचं, एक्झॅक्टली काय करावं लागतं? मित्रांनो, हा जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. या व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला दुसरा कुठलाच व्हिडिओ पाहायची गरज भासणार नाही. मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंगबद्दल समजून घेण्याच्या अगोदर पहिला ट्रेडिशनल बिझनेस मॉडेल काम कसं करतो हे समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जर ट्रेडिशनल बिझनेस जर तुम्हाला समजलं नाही तर ॲफिलिएट मार्केटिंग काम कसं करतं हे समजणार नाही. ओके, आता बिझनेस म्हणल्यावर मराठी लोकांच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट येते की मोठा भांडवल, मोठी इन्व्हेस्टमेंट लागते. But this is a myth. आज दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही online multiple income source generate करू शकता, बिल्ड करू शकता. पण त्याचं नॉलेज माहीत नसल्यामुळे लोक बिझनेसला त्याच एक्सपेक्टेशनने बघतात की बिझनेस म्हणलं तर मोठा इन्व्हेस्टमेंट लागतो, मोठा पैसा लागतो. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की ट्रेडिशनल बिझनेस मॉडेल काम कसं करतं. जसं की तुम्ही इथं पाहू शकता, माझ्याकडे एक बाटली आहे जे की काचेची आहे. ओके, आता बिझनेस म्हणल्यावर काय, तुम्हाला हे पाण्याची बाटली ह्या इथे यासाठी ठेवलं होतं की याचं एक्झाम्पल देऊनच मी तुम्हाला ट्रेडिशनल बिझनेसचा कॉन्सेप्ट सांगणार आहे. बघा, बिझनेस म्हणल्यावर काय, डिमांड आणि सप्लाय, राईट? जिथे डिमांड आहे तिथे सप्लाय आहे. म्हणजे डिमांड म्हणजे काय, प्रॉब्लेम. लोकांचं जे प्रॉब्लेम चालू आहे त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही बिझनेस बिल्ड करू शकता, तुम्ही मोठा पैसा कमवू शकता. आज जगामधले जितके पण मोठे मोठे बिझनेस आहेत जे तुम्ही बघताय, झोमॅटो असू दे, स्विगी असू दे, राईट, हे सगळे लोक, ओला, उबेर, हे काय करतात, ओके, तुमचं जे पण काम आहे त्याला इझी करतात. तुमचं जे प्रॉब्लेम आहे त्याचं त्याचं सोल्युशन ते प्रोव्हाइड करतात. झोमॅटो, स्विगी घरापर्यंत जेवण पोहोचवतात. ओला, उबेर आपण कॅब कधीही बुक करून कुठेही जाऊ शकतो, राईट? म्हणजेच काय की बाबा तुमचं जे पण प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन त्या लोकांकडे आहे, त्यामुळे त्याच करोड रुपये कमवत आहे. आता आपल्याला हे समजणं तितकंच इम्पॉर्टंट आहे की नॉर्मल जो ट्रेडिशनल बिझनेस आहे तो काम कसं करतो. तर तुम्ही मित्रांनो स्क्रीनवर पाहू शकता, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की सर्वप्रथम मला मॅन्युफॅक्चरिंग करावं लागेल त्या बाटलीची. ओके, इथे तुम्ही पाहू शकता मी मॅन्युफॅक्चरिंग इथे लिहिलेलं आहे. ओके, मॅन्युफॅक्चरिंग केल्यानंतर मला काय करावं लागेल, जे पण बाटली मी मॅन्युफॅक्चर केलेलं आहे त्याला मला पुढे सप्लाय करावं लागेल. कुणाकडे, डिस्ट्रीब्युटरकडे. आता हा डिस्ट्रीब्युटर काय करतो, पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये काय करतो, त्या प्रोडक्टला डिस्ट्रीब्यूट करतो. आता डिस्ट्रीब्यूट कुणाकडे कर-, करतो, तो डिस्ट्रीब्यूट करतो होलसेलरकडे. ओके, या होलसेलरकडे. आता हा होलसेलर पुढे सप्लाय करतो कोणाला, रिटेलवाल्याकडे. ओके, रिटेलवाल्याकडे. आता हा रिटेलवाला म्हणजे काय, रिटेलवाला म्हणजे जो दुकान ज्यांचे असतात ते, ज्या दुकानामध्ये प्रोडक्ट ठेवतात. आता हा कस्टमर आहे, हा कस्टमर काय करतो, या रिटेलवाल्याकडनं हा प्रोडक्ट विकत घेतो, पाण्याची बाटली. ओके, मला सांगा, या पाण्याची बाटलीला बनवण्यासाठी पन्नास रुपये लागले, पण या कस्टमरपर्यंत येऊच तर ह्याची प्राइस होते शंभर रुपये, वन हंड्रेड रुपीज.
आता एवढी प्राइस झाली का? कारण हे मधले जे लोक आहेत ना, डिस्ट्रीब्युटर, होलसेलर, रिटेलर, यांचं पण काहीतरी कमिशन असतं यामध्ये. प्लस ह्या प्रोडक्टला सप्लाय करण्यासाठी लॉजिस्टिक कॉस्ट म्हणा, इन्व्हेंटरी कॉस्ट त्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. म्हणून पन्नास रुपयाचं जे प्रोडक्ट आहे ते शंभर रुपयेपर्यंत कस्टमरपर्यंत पोहोचतं. This is called a traditional business, जिथे एक मॅन्युफॅक्चरिंग एक प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतो, त्याला डिस्ट्रीब्युटरकडे पोहोचवतो, मग डिस्ट्रीब्युटर होलसेलरकडे, होलसेलर रिटेलरकडे आणि कस्टमरला तिथून ते प्रोडक्ट भेटतो. ऑलराईट. आता affiliate marketing म्हणजे काय की ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये, ओके, ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये हे जे मधले जे लोक आहेत, डिस्ट्रीब्युटर इथे नसतो, होलसेलर नसतो, रिटेलर नसतो. ओके, जसं की आता मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हा एक ही एक कंपनी आहे जे प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करते. ओके, हे तुम्ही ॲफिलिएट आणि हे कस्टमर. ओके, आता ही कंपनी काय म्हणते, हे जी कंपनी आहे ही कंपनी काय म्हणते की बाबा आमचं प्रोडक्टला तू प्रमोट केलास, मग ते कुठलंही प्रोडक्ट असू शकतं. ओके, जसं की Amazonवर भरपूर सारे प्रोडक्ट आहेत, Amazon सुद्धा affiliate marketing opportunity provide करतं. तुम्ही जर आमच्या प्रोडक्टला प्रमोट केलं, ओके, म्हणजे काय की तुम्हाला हा सांगतो आणि तुम्ही कस्टमरपर्यंत या प्रोडक्टला पोहोचवलात आणि कस्टमर तुमच्याकडून जर हा प्रोडक्ट या कंपनीचा विकत घेतला तर ही कंपनी तुम्हाला काय करते, काही पर्सेंटेज कमिशन देते. समजलं? ही कंपनी काय करते, काही पर्सेंटेज तुम्हाला कमिशन देते. जसे की फॉर एक्झाम्पल कंपनी म्हणते की पन्नास रुपयाला आम्ही बनवलेला आहे, तू पुढे कस्टमरला शंभर रुपयाला सेल कर, पन्नास रुपये माझं, ओके, किंवा साठ रुपये माझे, चाळीस रुपये तुझे. This is called affiliate marketing. म्हणजे फोर्टी पर्सेंट कमिशन तुम्हाला भेटलं. आता ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये सुद्धा आपण दोन टाईपचे प्रोडक्ट असतात. एक असतं physical product आणि दुसरं असतं digital product. ओके, एक असतं physical product, physical physical आणि दुसरं असतं digital product, डिजिटल. आता physical आणि डिजिटल प्रोडक्टमध्ये डिफरन्स काय? Physical product जसं की आता तुमच्या घरामध्ये जितकं पण सामान आहे, जसं की आता मी तुम्हाला पाण्याची बाटली दाखवलं, हा फोन किंवा ज्या घरामध्ये जितके पण वस्तू आहेत ज्याला तुम्ही टच करू शकता, ओके, ते सगळे physical product आहेत. T V, fan, cooler, A C, mixer, everything. Physical प्रोडक्टमध्ये problem काय, जर तुम्ही त्या प्रोडक्टला प्रमोट केलं, ओके, आता हे प्रमोट कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगेन, don't worry. हे प्रमोट केलं कशावरून, इंस्टाग्रामवरून, यूट्यूबवरून, ओके, लिंक्डइनवरून, जे पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, प्रमोट केल्यामुळे एखादा व्यक्ती जर तुमच्याकडनं तो प्रोडक्ट विकत घेतला, तुमची एक युनिक ॲफिलिएट लिंक तुम्हाला भेटते, त्याच्यावरून जर तो व्यक्ती तो प्रोडक्ट विकत घेतला तर ती कंपनी काय करते, तुम्हाला काही पर्सेंटेज कमिशन देते. किती पर्सेंट देते? फक्त पाच ते दहा टक्के कमिशन असतो physical प्रोडक्टमध्ये. ओके, म्हणजे शंभर रुपयाचा प्रोडक्ट जर तुम्ही सेल केलं तर त्याच्या बदले तुम्हाला किती रुपये भेटतात? फक्त पाच रुपये ते दहा रुपये. पण सेकंड जो digital product आहे, त्या डिजिटल प्रोडक्टची खासियत काय की हा प्रोडक्ट जर तुम्ही सेल केलात तर seventy to eighty percent commission तुम्हाला भेटतं. का? कारण डिजिटल प्रोडक्टचे एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. डिजिटल प्रोडक्ट म्हणजे काय, जसं की E book, okay, E book, कोर्सेस, ओके, काही टेम्पलेट्स असतील, ज्याला बनवण्यासाठी वन टाइम इन्व्हेस्टमेंट लागतो, वन टाइम टाइम लागतो आणि एकदा ते बनवून रेडी झालं तर सेम प्रोडक्ट मी लाखो लोकांना प्रमोट अँड सेल करू शकतो. त्यामुळे यामध्ये तुम्हाला जे कमिशन भेटतं ते खूप जास्त भेटतं. पण physical प्रोडक्टमध्ये कमिशन कमी का बरं भेटत होतं? कारण त्याला logistic cost, inventory cost, manufacturing cost, remanufacturing cost असे भरपूर सारे कॉस्ट इन्व्हॉल्व होतात. त्यामुळे त्याची तुम्हाला जे कमिशनचे जे प्राईस असतं ना, कमिशन तुम्हाला खूप कमी भेटतं. पण डिजिटल प्रोडक्टमध्ये तसं नाही आहे. डिजिटल प्रोडक्टमध्ये तुम्हाला seventy to eighty percent commission भेटतं. I hope तुम्हाला समजलं असेल. ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये तुम्हाला स्वतःचा प्रोडक्ट बनवण्याची गरज नसते. ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये एक कंपनी आहे जो स्वतः प्रोडक्ट बनवते, त्या कंपनीच्या प्रोडक्टला तुम्हाला प्रमोट करायचं असतं सोशल मीडियावर आणि त्या प्रमोशन करण्यामुळे तर एखादा व्यक्ती तुमच्याकडून जर तो प्रोडक्ट विकत घेतला तर ती कंपनी तुम्हाला कमिशन देते. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला बिझगुरुकुलचं सांगतो आता. ओके, आता आपण मुद्द्यावर येऊया. बिझगुरुकुलमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलं, ओके, तुम्ही कोर्समध्ये ॲडमिशन घेतलं. फॉर एक्झाम्पल तुम्ही बिझनेस मास्टरमध्ये ॲडमिशन घेतलं. आपण एक एक्झाम्पल घेऊया. बिझनेस मास्टरची प्राइस किती आहे? ट्वेंटी वन थाउजंड रुपीज आणि ऑफरमध्ये तुम्हाला वीस हजार रुपयाला भेटतो. आता तुम्ही एकवीस हजार रुपये इन्व्हेस्ट केलात, तुम्हाला थर्टी फोर कोर्सेस भेटले. आता हे जे कोर्सेस आहेत, हे कोर्सेस काय आहेत मला सांगा. हे कोर्सेस आहेत digital product. समजलं? तुम्ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट केलात, या कोर्सेसला तुम्ही स्वतः लर्न करू शकता. नंबर वन, सोबत लर्न केल्यानंतर कंपनी काय म्हणते की बाबा तुम्ही आमचं पार्टनर बना आणि या प्रोडक्टला तुम्ही पुढे सेल पण करू शकता, तुम्ही प्रमोट पण करू शकता या कोर्सेसला. आता तुम्ही कंपनीचे पार्टनर झाला, तुम्ही इंस्टाग्रामवर अकाउंट ओपन करताय, तुम्ही युट्यूबवर अकाउंट, तुम्ही युट्यूबवर चॅनल क्रिएट करताय आणि तुम्ही कंपनीबद्दल इन्फॉर्मेशन द्यायला स्टार्ट करता. तुम्ही प्रोडक्ट म्हणजे काय, जे पण कोर्सेस तुम्ही लर्न करताय त्या कोर्सेसबद्दल तुम्ही सांगायला सुरुवात करता, त्याच्यावरचं तुम्ही रील्स बनवता. ओके, जसं की मी आता बनवत आहे. ओके, मी affiliate marketing समजून सांगत आहे, तसं तुम्ही बनवू शकता. समजलं? तुम्ही जे पण तुम्ही लर्न करताय, कॉपी रायटिंग, कॉन्टेंट रायटिंग, हे लर्न करणं काय इम्पॉर्टंट आहे, डिजिटल स्किल शिकणं काय इम्पॉर्टंट आहे, हे तुम्ही हे जे छोटे छोटे रील्स बनवून पोस्ट करताय कंपनीबद्दल. यामुळे काय होतं, खूप साऱ्या लोकांपर्यंत तुमची रील पोहोचते. ओके, आणि ज्या लोकांना ते सगळ्या गोष्टी शिकायच्या असतात, ज्यांना ऑनलाईन पैसे कमवायचे आहेत, ज्यांना हे स्किल शिकायचे आहेत, ते लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार. आणि ज्यावेळेस ते लोक कॉन्टॅक्ट करतात त्यावेळेस तुम्ही काय करता, त्यांना तुमची युनिक ॲफिलिएट लिंक प्रोव्हाइड करता. कंपनी तुम्हाला प्रत्येक बंडलसोबत एक युनिक ॲफिलिएट लिंक देते. त्या लिंकवरून जर समोरचा व्यक्ती जर ॲडमिशन घेतला, ओके, बिझनेस मास्टर म्हणजे एकवीस हजार रुपये जर इन्व्हेस्ट करून तो जर ॲडमिशन घेतला तुमच्या लिंकवरून, तर कंपनी तुम्हाला फोर्टीन थाउजंड रुपीचं कमिशन देते. किती? चौदा हजार रुपये. तर हे अशा पद्धतीने affiliate marketing वर्क करतं बिझगुरुकुलमध्ये. I hope तुम्हाला हे पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअरली समजलं असते. एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की काम कसं करायचं आहे. आता हे कॉन्टेंट बनवायचं कसं, कॉन्टेंट कसं कसं बनवू शकतो? एक तर सोशल मीडिया म्हणजे काय, इंस्टाग्रामवर तुम्ही रील बनवू शकता, युट्यूबवर शॉर्ट बनवू शकता किंवा युट्यूबवर लॉंग व्हिडिओ बनवू शकता, राईट. त्यानंतर तुम्ही आर्टिकल लिहू शकता, कॉपी रायटिंग, कॉन्टेंट रायटिंग हे दो दोन कोर्स लर्न करून तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. ब्लॉगिंगमध्ये तुम्ही बिझगुरुकुलबद्दल सांगू शकता, मल्टिपल आर्टिकल्स लिहू शकता, प्रत्येक कोर्सबद्दल तुम्ही आर्टिकल लिहू शकता, त्याला पब्लिश करू शकता. मल्टिपल गोष्टी आहेत जे तुम्ही करू शकता. आता हे केलं कसं जातं ह्याचं पण नॉलेज मी तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये काही व्हिडिओज मी बनवणार आहे. ते पूर्ण सिरीजच आहे, त्या सिरीजमध्ये सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रॉपर लेवलला समजेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच नॉलेजेबल वाटला असेल, व्हॅल्युएबल वाटला असेल, तर तुम्ही तुमच्या टीममध्ये हा व्हिडिओ शेअर करू शकता. तुम्ही अशा लोकांना शेअर करू शकता ज्यांना या व्हिडिओची गरज आहे, तुमच्या मित्रांना शेअर करू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असंच नॉलेजेबल कॉन्टेंट मी घेऊन येणार आहे. इंस्टाग्रामवर काम कसं केलं जातं, इंस्टाग्रामचं अल्गोरिदम काम कसं करतं, इंस्टाग्रामच्या रीलला व्हायरल कसं करायचं, शॉर्ट्सला व्हायरल कसं करायचं, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आत्ताच्या आत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या चार ते पाच मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.